नमस्कार, fakt yojana या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर RTE प्रवेश प्रक्रियेसंदर्भात खात्रीशीर माहिती आणि मदत आपल्या चॅनलवर दिली जाते. तर RTE अंतर्गत पाहू शकता की 1,01,967 विद्यार्थ्यांची निवड झालेली आहे आणि यांचे फक्त पाहू शकता की डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये आतापर्यंत 13,817 विद्यार्थ्यांचे फॉर्म कन्फर्म झालेले आहेत. म्हणजे सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजेच हे एक पालक आहे, तर यांनी उत्पन्नाचा दाखला फॉर्म भरण्यानंतरचा अपलोड केला होता, तर याच्या कारणामुळे त्यांचा अर्ज रद्द करण्यात आलेला आहे. त्यांनी देखील आपल्याला माहिती दिली. तर 18/2ला जोडून त्यांनी 18 फेब्रुवारी 2025ला जो दाखला आहे तो दिलेला होता उत्पन्नाचा, परंतु त्यांचा दाखला निवड समितीने रद्द केलेला आहे. त्यांनी सांगितलं की उत्पन्नाचा दाखला असेल किंवा रूम ॲग्रीमेंट असेल, भाडे करार असेल, तर हा ऑनलाईन फॉर्म भरण्याच्या पूर्वीच्या तारखेचा असला पाहिजे. तर लक्षात घ्या, अशा प्रकारचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन स्ट्रिक्टली होत आहे. काही जणांचे अर्ज रद्द करण्यात आलेले आहेत आणि आम्ही यापूर्वी देखील माहिती दिली होती की RTE अंतर्गत तुम्हाला जर अर्ज करायचा असेल तर उत्पन्नाचा दाखला जर तुम्ही देत असाल, त्याचबरोबर भाडे करार देत असाल, तर ऑनलाईन फॉर्म भरण्यापूर्वीचा तुम्हाला द्यायचा होता. त्यामुळे लक्षात घ्या की प्रत्येक ठिकाणी असणारे शिक्षण विभाग आहे, तर यांच्यावर हे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचं काम देण्यात आले आहे. त्यामुळे ज्यांचे अर्ज निवड झालेली आहे, ज्या पालकांच्या पाल्याची RTE अंतर्गत निवड झाली आहे, परंतु त्यांचा उत्पन्नाचा दाखला, त्याचबरोबर भाडे करार ऑनलाईन फॉर्म भरण्याच्या तारखेनंतरचा असेल तर त्यांचा अर्ज रद्द होऊ शकतो. परंतु हे सर्व राईट्स संबंधित शिक्षण विभागाकडे आहेत, पंचायत समिती अंतर्गत जे शिक्षण विभाग येतं तर यांच्याकडे आहेत. तर आजची ही महत्त्वाची अपडेट आहे. त्यामुळे ज्या पालकांचं निवड झालेली आहे, 1,01,967 विद्यार्थ्यांमध्ये ज्या पाल्यांचं निवड झालेली आहे तर त्यांचे डॉक्युमेंट ॲक्युरेटरित्या सबमिट करायचे आहेत. जर डॉक्युमेंटमध्ये काही बदल नसेल तर मात्र तुमचा अर्ज कन्फर्म होणार आहे. तर अशा प्रकारे अपात्र विद्यार्थी संख्या जेवढी ठरेल तर त्याच्यावरतीच लक्षात घ्या की वेटिंग लिस्टमध्ये ते पाहू शकता की 85,457 विद्यार्थ्यांची नावं वेटिंग लिस्टमध्ये आहेत. त्यामुळे जसे ॲडमिशन ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे तर यातील काही कारण असतील, अपात्र असेल किंवा फॉर्म रिजेक्ट होत असेल, काही डॉक्युमेंट इनकम्प्लीट असतील, शाळा नको हवी असेल, तर या कारणामुळे जर अर्ज रद्द झाले तरच या वेटिंग लिस्टमधील कॅन्डिडेटना संधी मिळणार आहे. इतर जे पालक आहेत त्यांचं जर सिलेक्शन झालं नसेल तर त्यांचा मात्र विचार होणार नाही. तर अशा प्रकारे जे डॉक्युमेंट सबमिट केले आहेत ते ऑनलाईन फॉर्म भरण्यापूर्वीचे हवेत. तर ही महत्त्वाची अपडेट होती. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. 14 तारखेपासून 28 तारखेपर्यंत डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी मुदत आहे, त्यामुळे वेळेत हे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करून घ्यायचे आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. RTE प्रवेश प्रक्रियेसंदर्भात खात्रीशीर अपडेट करता आपल्या चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.